नवी मुंबईत बेलापूर आणि ऐरोली हे दोन विधानसभेचे मतदारसंघ येतात. या दोन मतदारसंघातून भाजपचे ऐरोली येथून माजी मंत्री गणेश नाईक व बेलापूर येथून manda mhatre हे दोन आमदार निवडून आले आहेत. या दोघांनाही मंत्रिपदाचे वेध लागले आहेत. राज्यात महायुतीची सत्ता स्थापन होत असून नवी मुंबईतून या दोघांपैकी कोणाला मंत्रिपदाची लॉटरी लागते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. माजी आणि अनुभवी मंत्री गणेश नाईक यांना मंत्रिपदाची लॉटरी लागते की भाजपच्या तिकिटावर सलग दुसऱ्यांदा निवडून आलेल्या manda mhatre यांना मंत्रिपद मिळते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. महिला मंत्री होणार असल्यास manda mhatre यांना मंत्रिपद मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र गणेश नाईक यांचेही पारडे मंत्रिपदासाठी जड असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे या दोन इच्छुकांपैकी कोणाला मंत्रिपद मिळते हे जाणून घेण्यासाठी नवी मुंबईचे नागरिक उत्सुक आहेत. तोपर्यंत आपण पाहूयात सागर डिजिटल.